Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामधील एका चाळीस वर्षीय महिलेच्या घरामध्ये दुपारच्या सुमारास दोन आरोपी तरुण घुसले आणि त्यांनी सदर महिलेचा विनयभंग केला आहे. नऊ फेब्रुवारी रोजी ही घटना घडली आहे. याबाबत दोन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी शहरामधील कादरी मस्जिद परिसरामध्ये एक चाळीस वर्षीय महिला तिच्या कुटुंबासोबत राहते. नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी अडीचच्या सुमारास दोन आरोपी तरुणांनी शिवीगाळ करून सदर महिलेच्या घराच्या दरवाजाला लाथा मारल्या. तेव्हा सदर महिला दरवाजा उघडून बाहेर आली. महिला त्यांना म्हणाली की तुम्ही दरवाजाला लाथा का मारतायत? त्यावेळी आरोपींनी शिवीगाळ केली आणि तुझा मुलगा कैफ कुठे आहे अशी विचारणा करून आरोपींनी महिलेच्या गळ्यामधील पोत तोडून नुकसान केलंय, तसेच तिचा विनयभंग केला. नंतर आरोपींनी महिलेला जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर सदर महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरनं आरोपी आयाज शफीक बागवान आणि आतिक रफिक बागवान यांच्यावरती मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.